भटकंती विथ समीरमध्ये आपल्यासोबत आहेत उबाठाचे माजी आमदार वैभवजी नाईक. यांच्याकडनं मालवणच्या विकासात पर्यटन विकासासाठी काय करणार आहेत आणि काय ध्येय धोरणं असणार आहेत ते आपण जाणून घेऊ.
खरं तर मालवण शहर हे कोकण किनारपट्टीवर महत्त्वाचं असलेलं पर्यटन शहर आहे. या पर्यटनाचं वाढलं पाहिजे म्हणून आपण बघितलं की सिंधुदुर्ग किल्ल्याच्या शिवराजेश्वर मंदिर सुशोभीकरण केलं, किल्ल्यावर चांगली जेट्टी बांधली आणि आता भविष्यात आम्हाला या ठिकाणी हा पर्यटक बाराही महिने आला पाहिजे म्हणून फिश ॲक्वेरियमसाठी आम्ही जवळजवळ आठ कोटी रुपयाचा निधी मंजूर केलेला आहे जागे ॲक्वेरियमसाठी. परंतु सध्या सत्ता बदलल्यामुळे, सत्ता परिवर्तन झाल्यामुळे हा सगळा विषय थांबला आहे. आमची नगरपालिका आल्यानंतर हे फिश ॲक्वेरियम असतील, लहान मुलांचा चांग चांगले सुजस्थ गार्डन अनेक असेल, वॉटर स्पोर्ट असेल, अशा गोष्टी आम्हाला करायच्या आहेत की जेणेकरून पर्यटक या ठिकाणी थांबेल आणि त्यासाठी लोकांनी आम्हाला संधी द्यावी असं आमचं आपल्यामार्फत लोकांना आव्हान आहे.
सध्या चर्चा अशी आहे की माजी जे आमदार आहेत त्यांनी कोणतेच काम केलेले नाहीत असं विरोधक बोललं जातात. तर आपण जी कामं केली आहेत ती जर लोकांना सांगितली असती तर आपल्याला गाजावाजा करायचा नसतो, पण सध्याच्या युगात गाजावाजा केल्याशिवाय काही होत नाही. तर तुम्ही जी कामं अशी दिसणारी जी कामं आहेत ती जर आम्हाला सांगितली
आता आपण आला तर मालवण बस स्थानक पहिलं कसं होतं, आता कसं आहे. आता मालवणची पहिल्यांदा लाईटची व्यवस्था आधी कशी होती, आता अंडरग्राऊंड केबलमुळे कशी झाली आहे. आता मालवणमध्ये जे आपला छोटं हॉस्पिटल आहे त्या हॉस्पिटल डॉक्टरांची राहण्याची व्यवस्था नव्हती, त्या बिल्डिंग कोणी केल्या आहेत. आपण मालवणमध्ये जेट्टी बघतात की कित्येक वर्ष जेट्टी होती, ती सुंदर जेट्टी कशी केली, किल्ल्याचं सुशोभन कसं केलं. आज न नगरपंचायतला शहरामध्ये असलेल्या सगळ्या म्हणजे आज पर्यटक येत आहेत, हॉटेल व्यवसाय वाढतोय, त्यांना चांगलं स्वच्छ पाणी असलं पाहिजे म्हणून आता नवीन योजना सुरू आहे. भुयारी गटारची योजना साठी पैसे अडकले म्हणून सांगत होते, ते आता पैसे आपण आणून दिले आहेत. परंतु सध्याच्या सत्ताधाऱ्यांना किंवा सध्याच्या आमदार आहेत त्यांना एक साधा सीओ वर्षभर आणता आलं नाही आणि त्यामुळे निवडणुकीमध्ये आपण बघताय की भुयारी आज अंडरग्राऊंड केबल सुरू आहे आणि त्यामुळे आम्ही जी कामं केली ते लोकांपुढे आहेत. आज विरोधकांच्या पॉम्पलेटवर असला तरी माझीच कामं या ठिकाणी दिसत आहेत आणि त्यामुळे हे विरोधक कामाच्या वरती माझ्यावर कधी स्पर्धा करू शकत नाहीत. फक्त हे पैसा आणि सत्ता आणि लोकांना खोटी आश्वासन याच्यावरच फक्त ते स्पर्धा करू शकतात.
तर आमदार साहेबांनी आपण काय विकास कामं केली होती ती सांगितलीच आहेत आणि आता पुढचं विजन काय असणार आहे मालवण नगर परिषदमध्ये त्यांचा जास्तीत जास्त उमेदवार निवडून येण्याची शक्यता त्यांनी वर्तवलेली आहे आणि नगराध्यक्ष पण त्यांचाच बसणार आहे. तर त्यांचं पुढचं मालवण नगर परिषदमधलं विजन काय असणार आहे ते जाणून घेऊया.
आता नगरपालिकेचं आपलं आमचा रोड मॅप थ्री सिक्स्टीचा ठरलेला आहे. आम्ही काय करणार आहोत हे आमचं विजन लोकांसमोर आहे. आज इथल्या तरुणांना रोजगार मिळाला पाहिजे म्हणून पर्यटन हा सक्षम व्यवसाय किंवा उद्योग आपल्याकडे आहे आणि त्याला कसं पुढे प्रमोट करता येईल, लोकांना चांगल्या ट्रॅफिकच्या सुविधा कशा देता येतील. आता कोळंब पुलापासून जो गाळ काढला आहे तो जर केला तर तिथे एक आणि एक सेंटर होईल. अशा चांगल्या गोष्टी या ठिकाणी करण्याचा आमचा प्रयत्न राहील आणि त्या दृष्टीने आम्ही त्या करू.
धन्यवाद नाईक साहेब. विथ समीरमध्ये आपल्यासोबत आहेत माजी खासदार विनायक राऊतजी आणि शिवसेना उबाठाचे नेते. तर त्यांच्याकडनं जाणून घेऊया की मालवण पर्यटन नगरीमध्ये विकासाच्या दृष्टिकोनातून पुढच्या पाच वर्षात त्यांचं विजन काय असणार आहे.
खरं म्हणजे संपूर्ण भारत देशामध्ये मालवण, तारकर्ली, देवबाग, सिंधुदुर्ग किल्ला हे विका पर्यटकांना एक आकर्षित करणारं ठिकाण झालेलं आहे. अख्ख्या देशातून या ठिकाणी लोक येतात आणि त्यामुळे ह्या मालवण शहर सुद्धा त्या दृष्टिकोनातून एक स-, सर्व सोयीयुक्त शहर बनवणं हे आमचं ध्येय असेल. येणाऱ्या पर्यटकाला सुद्धा अभिमान वाटला पाहिजे की आम्ही मालवणमध्ये गेल्यानंतर समाधान वाटलं पाहिजे, नाव काढलं पाहिजे. अशा पद्धतीच्या विविधांगी सोयीसुविधा या मालवण शहरामध्ये उपलब्ध करून देत असताना शुद्ध पिण्याचा पाणी पुरवठा, चोवीस तास वीज पुरवठा, पर्यटकांच्या सोयीसाठी होमस्टेना विशेष सवलती देणं, पर्यटकांच्या सुविधांसाठी रस्ते चांगले बनवणं, शुद्ध त्याचबरोबर सिंधुदुर्ग किल्ल्यावर जाण्यासाठी चांगल्या आणखी सोयी उपलब्ध करून देणं, जे वॉटर स्पोर्ट जे चालू आहेत त्यासाठी अजून त्या वॉटर स्पोर्ट चालवणाऱ्या अर्थसहाय्य देऊन वॉटर स्पोर्टला एक अधिकृतपणा प्राप्त करून देणं, अशा पद्धतीची कामं आम्ही पुढच्या नगरपालिकेच्या मध्ये आम्ही करणार, जर आमचं नगराध्यक्ष पूजाताई करलकरनी निवडून आलं, पूर्ण बहुमत आलं तर.
गेल्या म्हणजे दोन हजार सोळामध्ये जी सार्वत्रिक निवडणूक झाली होती त्यावेळी पण आपल्याच पक्षाचा नगराध्यक्ष होता आणि त्यांना भरभर भरभर आपण निधी आणून दिला होता. पण अनेक असे प्रकल्प आहेत मालवण शहरातले ते अजूनही प्रलंबित आहेत. म्हणजे भुयारी गटार म्हणा, गटाराची व्यवस्था व्यवस्थित नाही, पाण्याचा निचरा होत नाही, त्याच्यानंतर पार्किंगची व्यवस्था नाही. तर ह्या संदर्भात आपण काय सांगा?
हा एक तुम्ही म्हणताय ते खरं आहे. खऱ्या अर्थाने राज्य शासनाचा सुद्धा अर्थसहाय्य ज्या प्रमाणात मिळालं पाहिजे हे सर्व कामं करायला, ती दुर्दैवाने मागच्या टर्ममध्ये आम्हाला मिळाली नाही. तरीसुद्धा आम्ही न डगमगता मी आणि माननीय आमदार तत्कालीन वैभव नाईक यांनी प्रयत्न करून जेवढा निधी आणायचा तो आणलेला आहे. आज पर्यटकांसाठी चांगली जेटी बांधलेली आहे. किल्ले सिंधुदुर्ग किल्ल्यावर गेल्यानंतर शिवाजी महाराजांचं एक सुंदर असं मंदिर उभं राहिलेलं आहे आणि त्या सिंधुदुर्ग किल्ल्याची सुद्धा डागडुजी केलेली आहे. परंतु ह्या मालवण शहरामध्ये येणाऱ्या पर्यटकांची संख्या पाहिली तर अधिक त्यासाठी काम करण्याची आवश्यकता आहे, ते आम्ही नक्की करू.
धन्यवाद.
धन्यवाद.
आपल्यासोबत होते खासदार विनायक राऊत.
भटकंती विथ समीरमध्ये मालवणचे एक मतदार आहेत, तर त्यांच्याकडनं जाणून घेऊया की त्यांच्याकडे त्यांच्या समस्या काय आहेत आणि नगरसेवकाकडनं त्यांच्या अपेक्षा काय आहेत, हे त्यांच्याकडनं जाणून घेऊया.
नमस्कार, मी ललित चव्हाण, मालवणमधील एक मतदार. माझ्या काही समस्या आहेत त्या मी सांगतो. समस्या मालवणमध्ये मोठी म्हणजे एक लाईटची आहे, दुसरं म्हणजे आरोग्यविषयक आणि जनावरं आणि कुत गायींची ज्या समस्या आहेत त्या आम्ही सांगून सांगून शेवटी कंटाळलो आहे. नगरपालिका तीन ते चार वेळा आम्ही पत्र दिली, पण त्यात काही उपाययोजना झालेली नाही अजूनपर्यंत. लाईटची समस्या अशी आहे की भंडारी शाळेकडे जो ट्रान्सफॉर्मर आहे तो अजूनही एक हजार केवीचाच आहे. तिथे दोन हजार केवीचा ट्रान्सफॉर्मर पाहिजे, पण अजूनही एम एस ई बीवाले तिथे एक हजार केवीचा ट्रान्सफॉर्मर बसवतात आणि उल्लू बनवतात. त्यात व्यापारी पण काय करत नाही त्या याच्यावर, फक्त व्यापारी मिळायला पाहिजे पावत्या फाडायला येतात. लाईटचा विषय अजिबात काढत नाही. तिथे अजूनही दोन हजार केवीचा ट्रान्सफॉर्मर बसवला गेलेला नाही. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आरोग्यविषयक सांगतो, मालवणमध्ये एकही इमर्जन्सी पेशंट जगू शकत नाही. हात मोडला तर त्याला कुडाळा सावंतवाडी न्यायला पाहिजे. फक्त पर्यटन आहे मालवणमध्ये. आरोग्यविषयक काय सुविधा आहेत त्या मला सांगूया, कोणी पण सांगाव्यात. अजूनहीपर्यंत त्याच्यावर काही झालेलं नाही. काय झालं, हात मोडला, जावा कुडाळला, जावा सावंतवाडीला, एम आर आय काढायला झालं, जावा कुडा. मालवणमध्ये काय आहे? मग ह्या ज्या समस्या आहेत, मुख्य समस्या, ह्या जे नवीन कोण येतील निवडून किंवा जे आहेत त्यांनी ह्या समस्या मुख्य सोडवाव्यात, ही माझी एकच अपेक्षा आहे. एवढं सांगून मला संपवतो. जय.
साहेब, मालवण ही पर्यटन नगरी आहे. मालवण शहराचे विविध प्रश्न रखडलेले आहेत. उदाहरण द्यायचं झालं तर विकास आराखडा. या विकास आराखड्याच्या मुद्द्यावर मागील शिवसेना भाजप युतीने निवडणूक लढवली तरी सुद्धा तो विकास आराखडा मंजूर झाला. त्यानंतर रस्ता रुंदीकरणाचा प्रश्न आहे, पार्किंगचा प्रश्न आहे, मोकाट गुरे कुत्रे यांचा प्रश्न आहे, असे विविध प्रश्न आहेत. आपण काय सांगू शकाल या विषयात?
हे प्रश्न सोडवण्यासाठी योग्य लोकांचा पायगुणची गरज होती. आता ते योग्य लोक त्या त्या खुर्चीवर बसलेले आहेत. हे सगळे प्रलंबित प्रश्न जे तुम्ही आम्हाला सांगतायत, मालवण शहर हे विकासाच्या दृष्टिकोनातून आदरणीय राणे साहेबांनी एक पर्यटनाचा मॉडेल म्हणून तयार केला. जेव्हा आम्ही देवगड शहराचा, देवगड तालुक्याचा विकासाचा विचार करतो, म देवगड शहराच्या विकासाचा मॉडेल आम्ही तयार करतो, तेव्हा त्याचा आधार आम्ही मालवण शहरातून घेतो. सन्मान्य राणे साहेबांनी ज्या पद्धतीने इथे विविध पर्यटनाचे प्रकल्प आणले, पर्यटनाच्या माध्यमातून मालवणाला, मालवण शहराला पर्यटनाच्या नकाशावर अतिशय वरपर्यंत पो-, घेऊन पोचवलं. त्याचा दुसरा टप्पा म्हणून आम्हाला इथे काम करायचं आहे. आज इथे रस्त्याचा असो, पाण्याचा प्रश्न असो, भुयारी गटार असो, इथे ड्रेनेजचा प्रश्न असो, विविध पर्यटनाचे प्रकल्प असो, हे सगळे प्रश्न प्रश्न सोडवण्यासाठी सत्तेची जोड देऊन सत्तेची ताकद आम्ही अगर आम्ही त्याच्या मागे उभी केली तर आम्हाला विश्वास आहे तुम्हाला पुढची पाच वर्षानंतर जेव्हा असंच आम्ही निवडणुकीसाठी आम्ही उभे राहू तेव्हा तुम्हाला हे कुठलेच प्रश्न असा विचारायचं वाटणार नाही, असा माझा ठाम विश्वास आहे.
कलमाची डेळी आहे पण त्याची ती तोडण्याची त्यांची परिस्थिती नाही. हे समस्या प्रश्न हे साधे प्रश्न आहेत. हे प्रश्न त्या ठिकाणी सोडवण्यासाठी नगरपालिकेचं इलेक्शन आहे आणि हे नगरसेवक आहे, आलेच नाही. मी मालवणमध्ये फिरत असताना आतापर्यंत शंभर प्रश्न सर माझ्याकडे या दहा दिवसात उपस्थित झाले, शंभर. आणि त्याच्यातले मी ऐंशी टक्के प्रश्न जाग्यावर इलेक्शनच्या ते पंधरा पंधरा वर्ष सुटले नाही, ते जाग्यावर सोडवले मी, जाग्यावर दोन दोन दिवसात, चोवीस चोवीस तासात. त्यावेळी आणि उत्स्फूर्त लोकसभा का का सोडवले? साधे प्रश्न म्हणजे मोठे प्रश्न नाही, ते सोडवते सोडवले. आज शहरामध्ये जी जर भौगोलिक परिस्थिती या शहरातली बघितली, पहिल्यांदा वीज, पाणी, रस्ता.
हॅलो हॅलो हॅलो, उद्या उद्या करूया उद्या.
आज नगरपालिका म्हणून नगरसेवकांचं मी आता बोललो बघितलं की ही लाईट सुद्धा लावू शकत नाही आणि कोणतरी एखादा नगरसेवक निवडून आला तर तो स्वतः पोलाखाली उभा राहतो आणि लाईट लावतो, म्हणजे तेच त्याचं काम.
हां, उद्या उद्या बघूया. कोण बोलतोय तिथे? हं?
लाईट लावणं हे त्याचं काम नाही, ते कर्मचारी बघतील.
अरे उद्या करूया मीटिंग.
तिथे अंकुश ठेवणं आणि त्याच्याकडून ते करून घेणं याच्यासाठी तुम्ही नगरसेवक आहात, तुम्ही लाईटी लावण्यासाठी नाही आहेत.
तुमचं काय मीटिंग आहे? माका कळता माका कळा नको.
पण मला काय समजत नाही, नगरसेवक खाली शिडी पकडतो आणि आपली लोक भावनिक आहेत, काय म्हणतात मग नगरसेवक स्वतः लाईट लावलेलो.
कोणी
अरे हो, तुम्ही शिक्षक आहात, कोणी ते बाकीचा उद्योग कोण करतायत, तुम्ही
नको म्हणालो म्हणून नाही म्हणालो, उद्या बघूया बघायला
शिक्षण घेतलात, श्रम केलात, डिग्री घेतलात आणि ड्युटी बजावताय आणि तो पगार घेताय.
हं? हॅलो
इथे ड्युटी बजवायची नाही, शिक्षणही घ्यायचा विषय नाही, फक्त शिडी घेऊन कधी उभा राहतात आणि नगरपालिकेमध्ये पाच वर्ष आपला उत्पन्नाचं साधन करून तिथे ते पुरण खायला मोकळे.
हॅलो, अरे आता मीटिंग नाही होत, नको बोलूया माका ना.
म्हणजे आपण म्हणतोय सेवा करतो, तुम्ही त्या ठिकाणी जात असताना या वार्डातला मी आता मी सांगितलं पाहिजे, मी निवडून आलो ना, मी पाच वर्षात मी काय करणार, मी या शहरामध्ये पाच वर्षात निवडून आल्यावर काय करणार.
तो नापाचा वाला. हां हां,
माझं तर प्रामाणिक मत आहे की आजही शहरामध्ये जी राणे साहेबांनी त्यावेळी नळपाणी योजना शंभर टक्के अनुदान महाराष्ट्रातली पहिली केस आहे, त्या नळपाणी योजना धामपूरवर अजून चांगलं पाणी येत नाही असं माझं ठाम मत आहे.
समजलं. हं.
मी फिरताना आता ते फिरत असताना मी चौकशी केली, चौकशी केली की आता तीन वर्ष प्रशासकीय आहे राजवट, चार वर्ष प्रशासन आहे, तर चौकशी केली पाणी बुवा का नाही येत, तर नंतर मला असं कळलं, आता मी माहिती घेतल्यानंतर की जो एकशे वीस एच पीचा धामापूरला जो पंप बसवलेला आहे तो पंप पाणी खेचतो, त्याला चारशे ऐंशी आर पी एम लोड लागतो.
तो दोनशे ऐंशीच्या वरती जातच नाही लोड, त्यामुळे मोटर सारखी ट्रिप होते. आता मोटर सारखी ट्रिप होते त्यामुळे टाकी शंभर टक्के ना वीस टक्केच भरते. आता टाकी जर वीस टक्के ट्रिप होत असले, भरत नसेल तर प्रेशर कुठून येणार? ती मी एम एस सी बीला परवाची सांगितलं, मला तो चारशे ऐंशी आर पी एम तिथे कायम राहिलं पाहिजे अशी व्यवस्था तुम्ही करा, नाही तर आम्ही तुम्हाला सोडणार नाही. हे बारीक बारीक विषय आहे. तर नंतर आता निलेश साहेबांच्या माध्यमातून शेहेचाळीस कोटीची नळपाणी योजना मालवणसाठी नवीन मंजूर झाली. त्या सुद्धा एस्टिमेटमध्ये डिपार्टमेंटने काय केलं होतं की जी पाण्याची टाकी धरली होती ती रेवटाळ्यामध्ये, म्हणजे धामापूरवरून पाणी आणायचं, ते पाणी रेवटाळ्यामध्ये स्टोरेज करायचं आणि ते पाणी शहराला द्यायचं. मुद्दा लक्षात घ्या, ती शेहेचाळीस कोटीची आहे, चालू आहे काम आता, गेले दोन तीन महिने चार महिने चालू आहे. आमदार नंतर त्यांनी हे केलंय. आता सांगा, आता शहराला नऊ नऊ मजली बिल्डिंगची परमिशन मिळायला लागली, जी प्लस एट नाईन. म्हणजे मुद्दा भविष्यात वाढत जाईल, खालून वर पाणी न्यायचं आहे, त्यात ते बिल्डर मोटर लावतील, त्यांनी तिथे मोटर लावली, पाणी तिकडे ओढलं गेलं तर खालच्या बारीक ग्राम हे बाकीचे नागरिक त्यांना पाणी जाणार नाही, त्याची टाकी रेवटाळ्यामध्ये पकडली. आम्ही आता निलेश साहेब राणे आमदारांनी आम्ही विचार केला की ही जर टाकी स्मारककडे कुमार मॅटेरियल जर झाली तर ती मालवणपेक्षा कितीतरी पट उंचावर असेल आणि तिथून आउटलाईन काढली तर प्रेशर त्या टाकीच्या पाण्याचं सगळ्यांना मिळेल. त्यामुळे आपण तिथे जमीन आता विकत घेऊन ती टाकीचं प्रोविजन आपण कुमार मॅटला करतो, म्हणजे कोणाला कमी येणार नाही, प्रेशरने पाणी जावे. नाही तर इकडे चालू झालं का हे ट्रॉफिक आहे, ट्रॉफिक मध्ये आत तुम्ही गेलात पर्यटन झालंय, पर्यटन झाल्यामुळे तुम्ही आतमध्ये आला तर ट्रॉफिक जाम होतोय. त्यामुळे आता नवीन आराखड्यामध्ये आमदारांनी प्रस्तावित केलाय की इथून डायरेक्ट सागरी महामार्गावरून तो बाहेर पडेल, तो बाबू दुरीने तो आता तो हॉल केलाय साहेब हॉटेलच्या तिथून, तिथून डायरेक्ट बायपास रस्ता जाईल, तो डायरेक्ट आरशे मार्ग करून डायरेक्ट मोबारापर्यंत पोहोचेल. छत्रपती शिवाजी महाराजांचा जे आता पुतळा गेला त्याच्या मागे जागा पण नाही, तिथे दोनशे मीटर लांबची जेटी तयार होईल एक अडीचशे कोटीची, म्हणजे तिथे बोटी लागतील, डायरेक्ट जेटी असल्यामुळे पाठी जागा जाईल. आणि तिथून टू वे, जसं मुंबईला तुम्हाला दिसतो गिरगावला वगैरे गेला तर तसा टू वे रस्ता मोबारापर्यंत जाईल देवबागला. पर्यटन वाढेल, लोक सहज फिरायला जातील, पर्यटक थांबतील. आज मालवणमध्ये आल्यानंतर चार सहा तास पर्यटक थांबतो फक्त, त्याच्यानंतर थांबत नाही. काय आहे बघण्यासारखं नाही, रॉक गार्डन नाही, काय काही ठेवलेलं नाही. म्हणजे तो, तो एक प्रोजेक्ट एक साडेचारशे कोटीचा आज त्यांनी घेतलाय. रॉक गार्डन सुशोभीकरण कशा प्रकारचं करायचं तेही घेतलंय. सेल्फी लाईट्स सिंधुदुर्ग किल्ल्यावरती पूर्ण लाइटिंग, सेल्फी लाईट्स ती कशी लावून तिथे रात्रीची सुद्धा पर्यटक थांबतील अशा प्रकारचं ते केलं पाहिजे. शेवटची गोष्ट, आज पर्यटनमध्ये हॉटेल व्यावसायिक उतरले आहेत, स्थानिक लोक उतरले आहेत. आता सहा महिने पाऊस पडतोय, सहा महिने जर पाऊस पडला तर सहा महिने हॉटेल व्यवसाय पर्यटन या व्यवसाय ठप्प होतो, पर्यटक यायचे बंद होतात, कारण किल्ला बघायला येतात आणि किल्ल्यावरची बोट सेवा बंद झाली, काही किल्ल्यावर जाणं बंद झालं, काय पर्यटकांची संख्या कमी झाली. त्यामुळे आमदार साहेबांच्या दृष्टिकोनातून त्यांनी आताच्या नवीन प्रोजेक्टमध्ये त्यांनी घेतलंय की जेव्हा बोटीने प्रवास करता येते त्या स्थानिक बोट मालक आहेत होळी ते बरं आहे, ते तिथपर्यंत करतील. पाऊस पडला आणि त्यांचं बंद झालं का रोपवे, ते रोपवेचा प्रोजेक्ट केला म्हणजे बारमाही किल्ल्यावरती माणसं गेली तर बारमाही पर्यटक या सिंधुदुर्ग आपल्या मालवणमध्ये येतात. म्हणजे दूरदृष्टी ठेवून या ठिकाणी आपण काम करतो आहे. आज क्रीडांगण
भटकंती सोबत असेच ब- अं, राहा. नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.